नमस्कार, मी प्रियंका, तुमचे मराठी व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ ताईंनो, आज हरतालिका, आज हरतालिकेचे तुम्हा सर्वांना मनापासून सो शुभेच्छा. तर ताईंनो, आपण आज हरतालिकेचा उपवास असल्यामुळं सकाळचं छान असं रांगोळी वगैरे दारात सुंदर काढली आणि आता हे जे काही लागणारे आपल्याला वस्तू आहेत, म्हणजे उपवास किंवा हे जे ताट तयार करायचे आहेत आपल्याला व्रत करण्यासाठी, तर मी सकाळी छान असे घासून घेतले. त्याला नाही जर स्वच्छ करावं तर मग लगेच डाग पडतात, म्हणून आधी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले आणि पुसून घेतल्याच्या नंतर मग काय होतं, त्याला डाग वगैरे काही पडत नाहीत ताईंनो. तर चला, आज सकाळी सकाळी डब्याची तयारी चालू झाली आणि डब्याची तयारी छोट्याला एकट्यासाठीच डब्बा करायचा होता त्याचा, कारण आम्हाला तिघींना आहे ना उपवास होता. तर उपवास असल्यामुळं फराळीचं, परत सकाळचा डब्बा, पूजा भरपूर सारं हे. तर हरतालिकेचं व्रत कुमारिका मुली म्हणजे छान वर भेटावं किंवा छान जोडीदार भेटावं म्हणून करतात. तर आपण आपलं सौभाग्य आपल्या कंपा कपाळावर कायमस्वरूपीचं चमकत राहो म्हणून आपण हा हरतालिकेचा उपवास करतो. आणि खरंच सगळ्याच असं म्हणलं गेलं आहे की श्रेष्ठ व्रत म्हणजे हरतालिका. आणि मी पण हरतालिकेचा उपवास केला आहे ताईंनो, तुम्हीसुद्धा केला असेल. तर चला, आज छान असा मन समाधानीने मस्त आनंदाने आपण हरतालिकेचा उपवास करणार आहोत. तर सकाळी छोट्याला नेऊन सोडलं, तर मी माझी मुलगी, कारण आता दिदीला पण मी हे व्रत धरायला लावलं, म्हणलं च करती, म्हणजे तिच्या मनानेच म्हणले आई मला पण करायचं आहे, कारण तिला काय होतं थोडा वेळ जर उपवास धरला तर चक्कर आल्यासारखं होतं. तर आमच्या तिघींचे ताट करणं इथं चालू आहे सकाळी सकाळी, त्या दोघी पण पूजा करणार आहेत, त्यामुळं चला म्हणलं सकाळी सकाळी ताट करून ठेवले की मग काय नुसती पूजा राहती. तर जेवढं काही भेटलं तेवढं आणलं आणि जे नाही आहे त्यासाठी निराशा अजिबात झाले नाही आणि श्रद्धेने जे आहे त्यामध्येच पूजा करून घेणार आहे ताईंनो. तर आज हरतालिका, हरतालिकेचा उपवास हा असं म्हणलं गेलं आहे की पार्वतीने नुसतं बेलाचं पान म्हणजे चाटून किंवा बेलाच्या पानावर पाणी घेऊन तेवढंच म्हणजे निरंकार केलेला आहे व रात्री जागरणसुद्धा केलेलं आहे. पण आपण एवढे तर नेम पाळून नाही करू शकत, पण चला आपल्या श्रद्धेने जसं होईल तसं. तर पहा आमच्या पिल्लूने कसं छान पिंड तयार केली. आणि खरंच मुलींना आपण जर शिकवलं ना तर खरंच, जसं मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, आपण जसं घरामध्ये वातावरण ठेवू तसंच आपले मुलं शिकत असतात. तर आपण एक करायचं, आपण घरी मोबाईल घेऊन बसायचं आणि मग मुलांना म्हणायचं घे बाई देवाची माळ, कर गं जप किंवा कर बाई वाच बाई. त्यापेक्षा आपण जप केला तर मुलंसुद्धा मनापासून जप करतात. आपण वाचन केलं तर मुलंसुद्धा वाचन करतात. आपण मोबाईल घेतला तर मुलं पण मोबाईल घेतात.
तर पहा, हिला म्हणजे पिंड कर म्हणलं तर छान पिंड देखील केलं केली तिने आणि पूजासुद्धा करत आहे. जशी मी पूजा केली तशीच तिला मी पूजा करायला लावली आणि तिची इच्छा झाली की उपवास धरायचा. मग हे पहा, एखाद्याची इच्छा झाली की मला करायचं आहे आणि आपण जर त्याला म्हणलं नको करू तर ते आपल्याला पाप, आपल्याला दोष. तर ताईंनो इथं काय केलं आहे मी, आपला जर आज दर मंगळवारी मी जे घट आहे, म्हणजे घट नाही थोडक्यात कलश कुलदैवताचा, तो कलश दर रविवारी मी चेंज करत असते त्यातलं पाणी. तर आज मंगळवार असल्यामुळं काय केलं मी, ते पाणी कळसामधलं घरामध्ये थोडंसं शिंपडलं आणि कळस मांडून दिला जिथली तिथं. तर चला आता हे क जे काय आहे रांगोळी वगैरे ते हे छाप्यानेच काढून घेतले, फास्टमध्ये उरकायचं होतं. आणि आज मी व्हिडिओमध्ये सांगितलं की तीन पूजा हरतालिकेच्या एकत्र, आणि आपण मुलांना जे शिकवू तेच आपले मुलं शिकतात. तर बरोबर आहे ना ताईंनो, आपलं थंब थंबनेल हेच राहणार आज. तर मी साधी सिंपल पूजा करत आहे व मैत्रिणी थांबल्या होत्या माझ्यासाठी महादेवाला जायलासुद्धा. तर ही पहा माझी साधी सिंपल जी महादेवाची पूजा आहे ती मी करते. की बाबा पिंड तयार करायची माझी पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असती, मी अशी तयार करते. तर ताईंनो मला तर असं वाटतं भरपूर मोठी वाळू वाळू आणावा आणि मोठा महादेव काढावा. पण चला साधी सिंपल आजची पूजा. आणि हे पहा, करायला मला याला पाच सहा घंटे म्हणजे सकाळपासून चालू होतं आणि तुम्हाला ते दहा मिनटामध्ये दाखवायचं म्हणजे खूप कठीण आहे बरं का ताईंनो. मी तर म्हणते कितीतरी यूट्यूबवर असतील बिचारे, ते खूप दिवसाचे कष्ट करतात. आपण तर मी तर नवीनच आहे ताईंनो, खूप कष्ट आहेत खरंच यूट्यूबवरती. आणि कष्टाचं फळ आता स्वामी आपल्याला ज्यावेळेस देतील त्यावेळेस देऊ. तर ताईंनो मी आपलं सातत्य सोडणार नाही, साधी सिंपल जे आपलं जीवन जगतोय आपण जसं आहे तसं. आणि यातलं कोणतंही काही विकत आणलं नाही, फक्त मी काय आणलेलं आहे मूळ मुळा आणि काकडी आणि कणीस एवढं विकत, बाकीचं सगळं आपलं घरचंच आहे. आणि देव म्हणत नाही की बाबा मला सगळंच म्हणजे आणा वगैरे. तर इथं मी पिंड तयार केल्याच्या नंतर भस्मसुद्धा महादेवाला लावून घेतला. पाणी वगैरे घातलं नाही कारण खाली पाट वल्ला झाला असता. तर आमचे तीन पाट होते, म्हणजे तिघींच्या तीन पूजा असल्यामुळे एक काकूंचा आणलेला, परत दुसऱ्याच्या याला त्रास होईल आपल्याला असं, म्हणजे दुसऱ्या कोणाला आपल्यामुळे त्रास होईल अशी पूजा नाही करायची. म्हणजे कसं की जो जो पाट आहे तो पाट दुसऱ्याचा आहे ताई, एका शेजारच्या ताईचा, आणि मग तो भिजट झाला, परत त्याला काही झालं, त्यापेक्षा जे आहे ते इथं मी सगळा जो आपला सुंग शृंगार असतो तो सगळा घेतला आहे. आणि पार माता पार्वतीला जो सौभाग्याचा अलंकार आहे तो सुद्धा वाहून घेतला आहे. आणि महादेवाला वस्त्र छान असं जे काही फल फूल पान जे काय आहे ते आपल्याकडं सगळं वाहून घेतलं आहे ताईंनो. आणि आजची पूजा साधी सिंपल मस्तपैकी पार पडली. आणि आता जी काही राहिलेली सेवा तुम्हाला व्हिडिओ आल्याच्या नंतर राहिलेले आपले दुर्गा सप्तशती पाठ, स्वामीचरित्र, नित्यसेवा हे सगळं तुम्हाला व्हिडिओ आल्याच्या नंतर माझी सेवा होणार. आणि त्यात थोडंफार आपल्याला दुकानाकडं जावं लागतं, मग दुकानाकडं यायचं, मग ते आवरायचं. आणि मग हे पहा सिंपल हे छापे जर तुम्हाला भेटत असतील कुठं तर नक्की घ्या. भरपूर सारी रांगोळी आणि दिसायला खूप सुंदर आहेत हे छापे. आणि आपला वेळ पण वाचतो आणि काम पटपट उरकतात. आणि मग जसं की काय होतं ना, कधी कधी आपण काय करतो, गडबडीत असलं तर व्यवस्थित रांगोळी काढता येत नाही. आणि आज मी देवघरासमोरच पूजा काढली होती ताईंनो, म्हणजे पूजा मांडली होती थोडक्यात, रांगोळी वगैरे एकच एकदाच झालं मग सगळं. आणि त्या दोघींच्या पूजासुद्धा तिथंच साईडला मांडून घेतल्या, बहिणीची आणि माझ्या मुलीची. तर अशी साधी सिंपल आजची पूजा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला भेटतील असेच नवनवीन मराठी ब्लॉग. आणि ताईंनो असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करा, मनापासून तुमच्या आभारी. जे काही ताई माझ्या दररोज व्हिडिओ पाहतात त्यांचेसुद्धा मनापासून आभार व्यक्त करते आणि असाच मला सपोर्ट राहू द्या. जे काही आपलं आपल्याला काही व्हिडिओसाठी काही करायचं नाही, जे आपण दररोजचं जीवन जगतो तेच. तर ही दिदीची पूजा आहे आणि ती माझ्या बहिणीची आणि ही माझी. ह्या आमच्या साध्या सिंपल अशा पूजा होत्या. तर तुम्हाला आज एकच सांगते मी की खरंच ह्या फ्रेंडसुद्धा माझ्या जीवाभावाच्या, यांच्यामुळं आज मला पटकन महादेवाला जा म्हणजे जायला भेटलं. आणि नाही तर मी खूप खूप रेंगाळत घरचेच कामं करत राहिले असते, चला चला केलं यांनी. मग आम्ही महादेवाला जायच्या आधी आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आलो, तर ह्या ताईंची पूजा चालू होती, सामुदायिक सेवा. तर हे पहा, इच्छा असती तर मी पण आले असते, पण माझ्या इच्छा नाही आणि मी मना म्हणजे पाहिलं पण नाही की आज केंद्रामध्ये पूजा होणार आहे, नाही तर मी सुद्धा आले असते ताईंनो इथं पूजेला. मला खूप आवडतं सामुदायिक सेवेत जायला, कारण घ घरी एकटं करतं आणि इथं अनेक जण असतात त्यामुळं. तर चला, यांनी सौभाग्याचा सण आहे म्हणून यांनी माझी ओटी भरली आहे ताईंनी केंद्रामध्ये. तर मोबाईल आपल्यासोबतच असतो बरं का, असं नाही आहे की आपण जे करतोय ते दाखवायला काहीच हरकत नाही. तर त्यांनी माझी ओटी भरली, माझी फ्रेंड माझ्यासोबत होती, तिने माझा शूट घेतला. तर हे झाल्याच्या नंतर आपल्याला जायचं होतं आंबाबाईच्या दर्शनाला आणि आंबाबाईचं दर्शन घेतलं म्हणजे जगाची कुलदैवत आपली तुळजाभवानी. त्यानंतर आम्ही आलो इथं महादेवाला. तर महादेवाला पहा एकच तांब्या भरलेला होता आणि मग सगळ्या त्या लोटा जलला हात लावला आणि सगळ्यांनीच समजदारीने शंकराला पाणी घातलं आणि शंकराला पाणी घातलं आणि छान असं शंकराचं दर्शन झालं निवांत. इथंसुद्धा सगळ्यांनी पूजा केलेली होती महादेवाच्या मंदिरामध्ये.
तर चला, व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला परत का सांगते मी, सबस्क्राईब करा. कशामुळं की काय होतं, आपण पूर्ण व्हिडिओ पाहतो आणि सबस्क्राईब आणि ला लाईक करायचीच राहून जाते आपल्याकडून. तर ताईंनो, आज असा होता आपला साधा सिंपल व्हिडिओ. तर व्हिडिओ काढताना काय होतं कधी कधी, आता एखाद्याकडे मोबाईल दिला ना तर थोडाफार हालतो, समजून घेत जा आणि आपल्या स्वामी भक्त या चॅनलला असाच सपोर्ट करत चला. तर ताईंनो, माझ्या मुलीची, माझी व माझ्या बहिणीची तुम्हाला पूजा आवडली का? तर नक्की मला एक कमेंट करून सांगा. तर मी व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ ताईंनो.